आज बनवूया काळं सुक्क मटण, बकराचं मटण, माऊली स्पेशल काळा मसाला. याने आपलं मटण चांगलं मस्तपैकी काळं होईल. कांदे, टोमॅटो, आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, सुकं खोबरं, हळद पावडर, जाडं मीठ. हा मसाला मराठवाड्यातील लातूर मधला आहे. हा मसाला पूर्णपणे नॅचरल बनवला जातो, ना कलर ना केमिकल वापरता. पूर्ण मसाला डंका मशीनवर बनवला जातो. सगळे खडे मसाले चुलीवर भाजून बनवले जातो. पूर्णपणे हँडमेड मसाला आहे. यामध्ये बावीस प्रकारचे खडे मसाले असतात, जसं की विलायची, भेंडी, धने, जिरे, शहाजिरे, लवंग, मिरे, जावित्री, कर्णफूल, दगडफूल, खोबरं असे खडे मसाले असतात. याच्यामध्ये दोन प्रकारच्या मिरच्या असतात, एक तेजा मिरची, एक गुंटूर मिरची. हा मसाला पाहिजे असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. हे मटण, आता मटण चांगलं धुवून घ्यायचं. आता एक पाण्याने धुतले, आता दुसऱ्या पाण्याने धुते. आता बाळा हो तिसऱ्यांदा धुते बर का. असं बुचकाळून चांगलं धुवून घ्यायचं. काढते साईडला. आता तीन पाण्याने धुतले, आता हे नावासाठी धुते. आता कढई ठेवते मटण शिजवायला. तेल, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, मटण, जाड मीठ, हळद पावडर. मला न चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल कांद्यामध्ये मटण चांगलं परतून घ्यायचं. मग थोड्या वेळाने पाणी ओतू मटण शिजायला. तेल कांद्यामध्ये मटण परतले, आता पाणी ओतते शिजायला. झाकण ठेवते शिजायसाठी. बाळा हो आता मटण शिजते तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. टेचून टाकते कांदा. ते कांदे टेचले, चुलीत टाकते. सुकं खोबरं आहे, आता चुलीत घालते भाजायला. बघा बाळांनो, कांदा खोबरं चांगलं भाजून निघालंय बरं का बाळा हो. पाटा वरंटा धुवून घेते. आलं, लसूण, आल्या लसणाची आता पेस्ट बनवून घेऊया. असं टेचलं का म्हणजे सोपं पडतं वाटायला. तर वाटीते. झाली बरं का आता पेस्ट आपली. तर एक साईडला काढून घेते. भाजलेलं खोबरं, आता वाटून घेते. आता खोबरं बारीक झाले, आता कांदा टाकते. टेचल्यावर सोपं पडतं वाटाया. हे कोथिंबीर आहे, पुदिना. आता सगळं एक जागी करून घेते, परत एकदा वाटायचा.
बघा आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण माऊली स्पेशल काळा मसाला टाकूया. ह्या मसाल्याची खासियत, हा पूर्ण एक वर्ष टिकतो. माऊली स्पेशल काळ्या मसाल्यामध्ये तेल सुद्धा असतं बरं का. हा एक वर्ष सहज राहतो. माऊली काळा मसाला हवा असेल तर ह्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पूर्ण भारतात फ्री डिलिव्हरी भेटेल. चला आता आपण माऊली काळा मसाला घेऊया. त्या पाकिट खोलते. हा बघा, हा आला आपला माऊली स्पेशल काळा मसाला. बघा दिसायला कसा दिसतो. याने आपलं मटण चांगलं मस्तपैकी काळं होईल. हा माऊली काळा मसाला. पाणी घ्यायचं थोडं वाटायला. चांगला मिक्स करून घ्यायचा मसाला. बघा आपली माऊली मसाल्याची कमाल. झाला का नाही मसाला काळा? मटण सुद्धा काळं होईल. आता झाला बरं का आपला मसाला रेडी. आता काढून घेते. बघा आता आपलं कसं मटण शिजलं, मस्तपैकी मटण शिजलं. आणि काढते प्यायला. बघा बाळा हो, आता मस्तपैकी आळणी पेते. एकदम मस्त झालंय हे मटण, तर शिजलंय. आता मटण सुक्क बनवून घेते. चला मटण शिजलंय, आता काढून घेते. बाळांनो शिजलं बरं का आपलं मटण. आता हे मटण साईडला काढून घेते. आता सुक्क बनवून घेते. कांदा, टोमॅटो, कांदा मस्त पैकी परातलाय. आता टाकते मसाला. आता मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून घेतलाय. आता टाकूया मटण. हे मटण मटण शिजले, आता जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. जाळ बारीक केलाय, आता झाकण ठेवते. सुक झाले, आता भाकरी बनवून घेते. आता तवा ठेवते भाकर टाकायला. हे बाजरीचं पीठ, आता बनवूया भाकर. आता टाकते, आता पाणी लावते. हा आता भाकर उलथीते. आराव भाकर भाजते बर का. झाली बर का भाकर. हे बघा आपलं सुक्क तयार झालं. तरी टाकते थोडी कोथिंबीर. बघा बाळा हो, मटण सुक्क तयार झालंय माऊली स्पेशल काळ्या मसाल्यामधलं. आता घेते खायला. हे बघा लिंबू, ही बाजरीची भाकर चुलीवरची. बघा मटण काळ्या मसाल्यामधलं एकदम मस्त. माऊली स्पेशल काळ्या मसाल्यामधलं मस्त मटण झालंय. बघा बाळांनो, माझ्या पद्धतीने केले बरं का. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.